मित्रांनो, आज आम्ही जात आहेत जंगलातले रानभाज्या आणायला. चला मग जाऊया रानात. हा माझा मुलगा पण माझ्यासोबत आहे बघा. हे बघा कसा जंगलातला रस्ता आहे,
हा.
एकदम दाट झाडी भरलेली आहे ना. हा बघा डोंगर आमच्या गावातला.
पाखरं
मित्रांनो, पाखरांचा आवाज ऐकू शकतात तुम्ही, मस्त एकदम तो कसा आवाजात बोलतात. हम्म.
इकडं पाणी आते.
थोडं
इकडं वरती तिकडं
आणि येतं ना खालशी.
कुठची चढायचं.
हम्म. काट असतील बेशी हा. मी आणि माझ्यासोबत पोरग पण आलाय माझा, त्याला पण आज रानात फिरवतो. रानभाज्या त्याला पण दाखवावं लागतील. थोडी वाट खराब झालेली आहे, ती पण साफ करत जाऊया आपण. हे बघा कसा रस्ता आहे, पूर्ण काट्या वगैरे पडलेल्या आहेत रस्त्यात. चल खालून चल, चल खालून चल ना, चल चल.
हम्म? त्याची इकडं
हम्म. खेकडे पण पकडणार आहेत आम्ही, ते पण तुम्हाला दाखवेल मी. रानातले खेकडे कसे असतात ते ते पण बघूया आपण. हम्म. जंगलात मच्छर जाम आहे मित्रांनो.
चल चल समोर कर.
हा
हम्म. ये. चलून तुम्हाला मी खेकडा दाखवतो. जरा कसा लपलेला आहे दरामध्ये. दोन दोन आहेत वाटतं,
दोन दोन
कसे लेपतात बघा दोघे पण. हा बघा खेकडा, आणि हा एक इकडनं आहे बाजूला, दिसत असेल तुम्हाला. असे असतात जंगलात खेकडे, सफेद कलरचे. आणि दुसरे वेगळ्या कलरचे. म्हणजे बघू शकता आपण पोहोचलो जंगलामध्ये. जंगलात बघा कसं पाणी आहे. हम्म. आहे त्या याच्यामध्ये आहे का? ते आहे का? आहे. आपण आता थोडं तिकडे जाऊन तिकडे तेरा वाजे आपल्याला मिळेल, ते दाखवतो तुम्हाला तेरा वाजे कशी असते ते. माझ्या मुलांना गणपत पकडलाय, ते पकडतोय. पकड पकड गिलकड. कुठे आहे बघ, दिसत नाही. पकड. हा आहे छोटासा बघा, दाखव. तिथंच दाखव ना, तिथंच थांब, तिथंच थांब. इकडे दाखव. दाव कसं आहे, थोडा जवळ ये इकडे. हा, दाखव. हा बघा मग मित्रांनो, छोटासा खेकडा आहे जंगलातला. हम्म. दुसरा पकड. हा बघा छोटा कसा आहे जंगलात. आम्ही खेकडं बघितली, आता जाणार आहोत तेरा वाजे आणायला.
मित्रांनो, तुम्हाला माहिती नसेल तेरा म्हणजे काय. ते तेरा म्हणजे एक जंगलातली एक भाजी असते, त्याला लोक म्हणतात तेरा भाजी. भाजी फक्त एकच असते, त्यांना नाव दिलंय तेरा, म्हणून तेरा भाजी. हा तुम्हाला दाखवतो बघा तुम्ही. हे बघा, ह्याला म्हणतात तेरा भाजी. बघितले तुम्ही? त्याचं नाव आहे तेरा आणि आपण जंगलातली भाजी म्हणून त्याला म्हणतो तेरा भाजी. हे बघा, हे आपण घरी घेऊन जाणार आहेत आणि याची संध्याकाळी नंतर मग भाजी करणार आहे. चला तर आपण पुढे जाऊया, तिकडे जास्त आहेत. इकडे याची सुरुवात झालेली आहे. थोडंसं तिकडे वरती जाऊ, तिकडे थोडं जास्त आहे, तिकडे पण तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हे बघा, तुम्ही बघू शकता हे फॉरेस्टवाल्यांनी जाली लावलेली आहे, कारण पावसाचं पाणी जोरात येते आणि हे गडगे राहतात ना दगडांचे, हे वाहून जायला नको म्हणून हे जाली लावलेली आहे. तर तुम्ही हे बघू शकता, कारण फॉरेस्टवाल्यांनी जाली लावली नसती तर हे गडगे पुराचं पाणी जोरात येते ना, त्याच्याने सर्व गडगे वाहून गेले असते. म्हणून त्या लोकांनी आयडिया थोडीशी लावली आणि ही जाली लावून टाकलेली आहे बघा. त्याच्याने काय होतं, पाणी जरी जोरात आलं पुराचं तरी पण पाणी फक्त निघून जाईल आणि गडगे तसेच राहणार. मित्रांनो, तुम्ही बघू शकता छोटासा धबधबा आहे बघा. आवाज खूप तुम्हाला जास्त होणार नाही, पण तुम्ही बघू शकता. आणि वरती माझा मुलगा पण आहे. ए इकडे बघ, इकडे बघ, त्याच्या मच्छर जास्त चावलाय म्हणून खाजवतो तर बघा त्याला. इकडे बघ, ए तेव्हा टाटा करतो तुम्हाला. मच्छर खूप चावलाय त्याच्या. त्याला आणायचं नाही होतं पण तो ऐकत नाही ना, तो पण बोलतो मला पण घेऊन चल पप्पा, मला पण सोबत घेऊन चल, म्हणून त्याला पण घेऊन आलो. मित्रांनो, तुम्हाला मी कुबे दाखवतो हा जंगलातले. चला तर पाहूया जंगलातले कुबे कसे असतात.
हा हे बघा फुगे, काय दिसतो का? हा बघा जंगलातले फुगे, हे तर छोटे आहेत, आणखी मोठे मोठे निघतात. मुलगा पण तुम्हाला दाखवेल, याच्यामध्ये दाखव. ए इकडे बघ, हा बघा मुलगा पण दाखवतो तुम्हाला. मी जवळ बघा, आणि जायचं असतात हे इकडे जास्त आहेत आणि हे छोटे छोटे त्याचे पिल्लू आहेत. जसं ऊन पडते ना तसे ते निघायला जास्त सुरुवात होते त्यांची. ज्या दिवशी ऊन जास्त असेल त्या दिवशी आपल्याला जंगलामध्ये खुबे जास्त मिळतात. हे बघा किती आहे. हा थोडा मोठाच आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो जंगलातला खुबा. ह्याची पण भाजी खूप छान लागते. हा फ्राय करून खायचं मस्त एकदम, भाजी चवदार असते. हाय मित्रांनो, कसे आहेत सर्व? बरे आहेत ना? तर आज आम्ही आलेलो आहेत, मी आणि माझा मुलगा, आम्ही तेरा भाजी आणायला आलो आहेत रानामध्ये. तर मित्रांनो तेरा भाजी कशी असते ते तुम्हाला मी दाखवेलच. चला तर आपण जाऊन बघूया तेरा भाजी कशी असते ती. आणि मी घरी पण घेऊन जाणार आहे संध्याकाळी भाजी करायला. हे बघा मित्रांनो तेरा भाजी, हे बघा कसं हिरवं हिरवं छान एकदम दिसते ना. आणि ह्याची टेस्ट पण मस्त लागते एकदम तेरा भाजीची. तर बघ मुलगा पण घेऊन आहे आणि मुलगा जाम मजा आली त्याला आज फिरायला, पण मच्छर पण खूप चावले त्याचे. कसा मुलगा कसा पाण्यामध्ये फिरतोय. चला चला जायचं आता आपण. खाली उतर, पकडून उतर हा सावकाश. जाली लावली म्हणून त्याला उतरायला बरं पडतं, नाहीतर सरकला असता.
आरामात उतर. त्याला आत्तापासूनच शिकवायला लागेल जंगलामध्ये कसं फिरायचं, कसं काय करायचं. नंतर मग तो त्याला काहीच नाही माहिती पडणार. आणि आपणच नाही आतापासून दाखवलं तर तो हुशार पण नाही होणार. आरामात चल हा. पडला बघा. आरामात चल. लागलं का रे? हा, नाही ऐकत तो. हाय मित्रांनो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथे संपवणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर मी devkhopkar या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जोहार, जय आदिवासी.